दरवर्षीप्रमाणे यंदा येत्या रविवारपासून ठाण्यात मालवणी महोत्सवाची धूम नागरिकांना अनुभवास मिळणार आहे. कोकण ग्रामविकास मंडळातर्फे दिनांक आठ ते अठरा फेब्रुवारी या कालावधीत मालवणी महोत्सव दोन हजार सव्वीसचे आयोजन ठाणे पश्चिमकडील पोखरण रोड नंबर एक शिवाईनगर येथील उन्नती गार्डन मैदानातील स्वर्गीय अजितदादा पवार महोत्सव नगरीमध्ये करण्यात आले आहे. महोत्सवाचे यंदावे सत्तावीस वर्ष सत्तावीसवे वर्ष असून मालवणी मेजवानीसह वेंगुर्लेकरांचे दशावतारी नाटक, डबलबारी, गणपतीचे अथर्वशीर्ष, राज्यस्तरीय स्तोत्रपठण स्पर्धा आणि दररोज पवित्र अग्निहोत्र आदी महाराष्ट्राच्या विविधांगी संस्कृतीचे आविष्कार महोत्सवात पाहायला मिळणार आहे. याशिवाय विद्यार्थ्यांसाठी समूह नृत्य स्पर्धा तसेच दोन दिवसीय साहित्य संमेलन, काव्यलेखन स्पर्धा स्वर्गीय कविवर्य मंगेश पाडगावकर दालनात होणार असून रील स्पर्धाही आयोजित केली आहे. तर महिला वर्गासाठी खेळ पैठणीचामध्ये महाराणी पैठणी जिंकण्याची संधी महोत्सवात मिळणार आहे, अशी माहिती मालवणी महोत्सवाचे आयोजक तथा कोकण ग्रामविकास मंडळ व ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष भाजप नगरसेवक सीताराम राणे यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. कोकणातील शेतकरी व्यावसायिकांना बाजारपेठ उपलब्ध व्हावी तसेच मालवणी कला संस्कृतीचा प्रचार व प्रसार व्हावा या हेतूने नगरसेवक सीताराम राणे गेले सत्तावीस वर्ष ठाण्यात मालवणी महोत्सवाचे आयोजन करतात. आठ फेब्रुवारी रोजी सायंकाळी सात वाजता ठाण्याचे जनसेवक आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे व उपमहापौर कृष्णा पटेल यांच्या हस्ते व भाजपाच्या सर्व नगरसेवकांच्या उपस्थितीत ह्या मालवणी महोत्सवाचे उद्घाटन होणार आहे. सलग अकरा दिवस चालणाऱ्या ह्या महोत्सवाला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, माजी केंद्रीय मंत्री खासदार नारायण राणे, सांस्कृतिक मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार, वनमंत्री गणेश नाईक, उद्योग व मराठी भाषा मंत्री उदय सामंत, मत्स्य व बंदरे मंत्री नितेश राणे, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, भाजप प्रदेश अध्यक्ष माजी मंत्री रवींद्र चव्हाण, विधान परिषदेचे गटनेते आमदार प्रवीण दरेकर, आमदार निलेश राणे, भाजपा जिल्हा अध्यक्ष संदीप लेले, जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ, ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवर भेट देणार आहेत.
नेहमीप्रमाणे मालवणी महोत्सव आनंदात आम्ही साजरो करणार आहोत सगळे मिळून, आमच्या कोकणातले, मुंबईतले आणि आजूबाजूचे सगळे वेगवेगळे भाषा बोलणारे, वेगवेगळे विषय समजणारे अशा सगळ्यांची उपस्थिती या कार्यक्रमात असतात दरवर्षी आणि तशीच याच वर्षी सुद्धा असणार आहे. मालवण्या लोकांका आवडणारे जे मावरा, मासे, मटण, वडे ह्या सगळा आम्ही लोकांका देणार आहोत. त्याच्याच बरोबर आमची सगळीच भूक भागवता.
कोणाची संगीताची हा, कोणाची काव्याची हा, कोणाची कवितांची हा, कोणाची साहित्याची हा, ही सगळ्यांची भुकी आम्ही या मालवणी महोत्सवाच्या माध्यमातून भागवणार आहोत, क्षमवणार आहोत. आणि आनंद वाटता ह्याचो की मालवणी महोत्सवाने अगदी मनापासून हेका काय म्हणतात पहिल्या वर्षापासून डोक्यावर घेतलेला हा आणि याच्या पुढे सुद्धा त्याच पद्धतीने घेतील.
मालवणी महोत्सवाचा
सर, या- यावेळी वेंगुर्ल्याचा दशावतार येतो की नाही?
दशावतार शंभर टक्के आहे, तो दरवर्षीच असता. यावर्षी डबल बारी आमचे चंद्रकांत कदमांचे शिष्य शिरसाट साहेब, त्याचप्रमाणे जोईल साहेब हे धमाल उडून देणार आहोत आणि आमची मालवणी लोक त्याच्यासाठी भरपूर गर्दी सुद्धा करणार आहोत याची माका माहिती आहे.
शिवाजीनगरात कोकणातली भ- भरपूर लोक असत, काय आव्हान करतात?
हयसर कोण कोण
कोकणातल्या सगळ्या लोकांका मी आवाहन करेन तुमच्या माध्यमातून, येवा, ह्यो आपलोच उत्सव असा, मालवण कोकण आपलोच असा, याचो एकदा तरी स्वाद घ्या, आस्वाद घ्या आणि तुमच्याबरोबर शेजाऱ्या पाजाऱ्यांका सुद्धा सांगा.
हयसर कोण कोण प्रमुख पाहुणे इतले?
हय, ह्या कार्यक्रमात नेहमीच आमचा मालवणी महोत्सवाचे काय म्हणतात लोकांचं आकर्षण असलेले व्यक्तिमत्व म्हणजे माननीय नारायण राणे, खासदार नारायण राणे हे आहेत. आतापर्यंत सत्तावीस वर्ष झाली ह्या कार्यक्रम, ह्या सत्तावीसाव्या वर्ष हा सत्तावीस वर्षामध्ये जवळजवळ चोवीस वर्ष राणे साहेब इलेले आहेत, त्यामुळे या वर्षी सुद्धा ते येणार आहेत. आता सध्या दिल्लीत अधिवेशन चालू हा, त्यामुळे कधी येतील ती ठरलेलं नाही, पण येणार एवढ्या नक्की. आमचे कोकणातले मंत्री महोदय आशिष शेलार साहेब येणार आहेत, आमचे इतर कोकणातलेच आमचे प्रदेशाचे चव्हाण साहेब येणार आहेत. हे सगळे मालवणी येणारच आहेत. त्याच्याबरोबर ठाण्यातले गणेश नाईक आहेत, आमचे शेजारचे म्हणजे आमच्या या मतदारसंघाचे आमदार आणि मंत्री प्रतापजी सरनाईक येणार आहेत आणि आमचे सगळे बीजेपीचे सगळे अठ्ठावीसच्या अठ्ठावीस नगरसेवक माझ्या सहित हा ते सुद्धा सगळे ह्या उद्घाटनाक येणार आहेत. त्यामुळे ह्या वर्षी या नवीन काहीतरी आमका दिसणार हा, मालवणी लोकांका, मालवणीतल्या संबंधाऱ्या मानणाऱ्या सगळ्यांका नवीन काहीतरी दिसणार.
मुख्यमंत्री
राणेसाहेब राणेसाहेब कोकणवासियांनी महायुतीक भरभरून प्रेम दिल्याने हा तर यंदा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री येतले काय?
नाही, मुख्यमंत्री मान्य केल्याने हा अजून तारीख ठरलेली नाही हा. उपमुख्यमंत्री तर मुख्यमंत्री असताना सुद्धा इले आहेत, त्याच्या अगोदर सुद्धा इले आहेत, त्यामुळे ह्या वर्षी सुद्धा ते शंभर टक्के येणार.
नितेश राणे येणार की?
नितेश राणे येणार, निलेश राणे येणार, सगळे राणेंचा कार्यक्रम हा, त्यामुळे राणे शंभर टक्के येणार, खय असले तरी येणार.